KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी डॉक्टर रामलिंग पुराणे, अध्यक्ष, बसव प्रतिष्ठान. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे श्री रामलल्लांचे मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर बसव प्रतिष्ठानच्या वतीने भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब व त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब यांना बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी राज्यभरात व संपूर्ण देशभरात मांसाहार व मद्यविक्री आस्थापने बंद ठेवण्याबाबत विनंती मागणी करण्यात आलेली आहे. 500 वर्षानंतर अयोध्या येथे श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात अयोध्या येथून अभिमंत्रित अक्षदा संपूर्ण देशभरात पोहोचवण्यात आलेले आहेत आणि त्या अक्षता प्रत्येक गावातील मंदिरामध्ये व त्याचबरोबर घरोघरी त्या अक्षताचे वाटप सध्या चालू असून दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी श्री रामलल्लाच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठापनादिनी अक्षता सोहळा संपन्न होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही देशाचे प्रधानमंत्री व राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती केलेली आहे की दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी संपूर्ण राज्यात व तसेच संपूर्ण देशभरात मांसाहार व मद्यविक्री आस्थापने बंद ठेवण्याबाबत बसव प्रतिष्ठानच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.